प्रभू तुझी स्तुती असो. आत्मा व पवित्र आत्मा यांतील फरक बायबल काय म्हणते ते आपण पाहूया. मत्तय 10:1 आणि 6-8. येशू ख्रिस्ताने आपल्या 12 शिष्यांना आपल्याजवळ बोलावले व त्यांना पवित्र आत्मा दिला व त्यांना अशुद्ध आत्म्यावर अधिकार दिला, म्हणजे त्यांना काढून टाकायला आणि सर्व प्रकारचे रोग व दुखणे बरी करण्याचा अधिकार दिला व त्यांना आज्ञा दिली, इस्राएलाच्या हरपलेल्या आपल्या मेंढराकडे जा आणि जात असताना उपदेश करा, आकाशाचे राज्य जवळ आले आहे, दुखणाइतांना बरे करा, मेलेल्यांना उठवा, कुष्ठरोग्यांना निर्मळ करा, भुते काढून टाका, फुकटवारी तुम्हाला दिले ते फुकट द्या. ह्याच्या अगोदर शिष्य भुते काढत नव्हते. मत्तय 17:14-21. येशू ख्रिस्ताकडे कोणी एक माणूस येऊन म्हणाला, माझा मुलगा फेपरेकरी आहे, त्याचे फार हाल होतात व तो वारंवार विस्तवात पडतो, त्याला मी तुझ्या शिष्याकडे आणले, त्याच्याने त्यांना बरे करता आले नाही. तेव्हा येशूने त्या मुलाला बरे केले. तेव्हा शिष्य एकांती येऊन येशूजवळ येऊन म्हणाले, आमच्याने त्याला त्या भूताला का काढवले नाही? तेव्हा त्याने त्यांना म्हटले, तुमच्या अल्प विश्वासामुळे. कारण मी तुम्हाला खचित सांगतो की जर मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास तुम्हाला असला तर तुम्ही या डोंगराला येथून तिकडे सर असे म्हटल्यास तो सरेल आणि तुम्हाला काहीच अशक्य होणार नाही. परंतु प्रार्थना व उपवास या वाचून असली जात सैतान निघून जात नाही. ईयोब 34:14-15. माणसाला आत्मा व श्वास हा यहोवा देवाकडून दिलेला आहे. हा आत्मा ज्या वेळेला यहोवा देव माणसामधून काढून घेतो त्यावेळेला ते मृत्युमुखी पडतात. परंतु ज्या वेळेला यहोवा देव त्या आत्म्याव्यतिरिक्त पवित्र आत्मा देतो तेव्हा तो त्या माणसाकडून चमत्कार व पुढे होणाऱ्या गोष्टी कळवतो. गणना 24:2. बालामावरती यहोवा देवाचा पवित्र आत्मा आला तेव्हा तो यहोवा देवाचा दृष्टांत घेऊन बोलला. न्यायाधीश 3:10. आणि यहोवाचा पवित्र आत्मा त्याच्यावर आला आणि त्याने पवित्र आत्म्याच्या साहाय्याने इस्राएलाचा न्याय केला. न्यायाधीश 6:20-21. तेव्हा यहोवा देवाच्या दूताने त्याला सांगितले, तू आणलेली साबोती व भाकरी या खडकावर आणून ठेव आणि रसा ओत. मग त्याने तसे केले. तेव्हा यहोवाच्या दूताने आपल्या हातातल्या काठीने टोक पुढे करून सागोती व भाकरीला लावले. तेव्हा खडकांतून अग्नी निघून सागोती व भाकरी जळून टाकल्या. मग यहोवाचा दूत त्याच्या दृष्टीपडून निघून गेला. न्यायाधीश 13 ओवी 3. आणि यहोवाच्या पवित्र आत्म्याने त्या बाईला दर्शन देऊन म्हटले, आता तू वांज आहेस आणि तुला लेकरू झालेले नाही, परंतु तू गरोदर होऊन मुलाला जन्म देशील. तर आता तू सावध आहेस. मी तुला विनंती करतो की तू यापुढे द्राक्षारस व मद्य पिऊ नको आणि काहीही अशुद्ध खाऊ नको. 1 शमूएल 19:9 ओवी 20. आणि शौल आपल्या हाती आपला भाला घेऊन आपल्या घरी आला असता यहोवा देवाकडून दुष्ट आत्मा त्याच्यावर आला आणि दावीद आपल्या हाताने वाद्य वाजवत होता. तेव्हा शौलाने दाविदाला धरायला दूत पाठवले आणि त्यांनी भविष्यवाद्याची मंडळी भविष्यवाद करताना पाहिली आणि शमूएल त्याच्यावर मुख्य असा उभा असता पाहिला. तेव्हा यहोवा देवाचा आत्मा शौलाच्या दूतावर आला आणि तेही भविष्यवाद करू लागले. यहोवा देव आपल्या पवित्र आत्म्याकडून कार्य करतो. योहान 7 ओवी 39. हे तर ज्यांनी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला त्यांना जो आत्मा यहोवा देवाकडून मिळणार होता त्याच्याविषयी तो बोलला, कारण तोपर्यंत पवित्र आत्मा दिलेला नव्हता, कारण येशू तोपर्यंत गौरविला नव्हता. याचा अर्थ माणसामध्ये जो आत्मा आहे त्याच्या व्यतिरिक्त पवित्र आत्मा यहोवा देवाकडून दिला जातो, तो सर्वांनाच दिला जात नाही. ज्याला जुन्या करारामध्ये पाहणारा असे म्हणतात तोच फक्त सत्य पवित्र आत्म्याच्याद्वारे सांगत असेल. योहान 20 ओवी 21-22. येशू पुन्हा शिष्यांना म्हणाला, तुम्हा शांती असो. जसे यहोवा बापाने मला पाठवले आहे तसे मी तुम्हाला पाठवतो. आणि असे बोलल्यावर त्याने शिष्यावर फुंकर टाकला व म्हटले, तुम्ही पवित्र आत्मा घ्या. या अगोदर शिष्यांना आत्मा व श्वास यहोवा देवाने दिला होता, परंतु येशू ख्रिस्ताचे कार्य पुढे सुरू करण्यासाठी यहोवा देवाच्या आज्ञेने त्यांना पवित्र आत्मा दिला. त्यामुळे शिष्याने पुष्कळ चमत्कार केले. प्रेषितांचे कृत्य 8 ओवी 16-17. शमरोनी अन्य धर्मीय लोकांना पवित्र आत्म्याचे दान मिळते. शिष्य तेथे उतरून आल्यावर त्यांनी त्या लोकांसाठी प्रार्थना केली की त्यांना पवित्र आत्मा मिळावा, कारण तोपर्यंत तो त्यांच्यातील कोणालाही दिला गेलेला नव्हता. केवळ येशूच्या नावाने त्यांना बाप्तिस्मा झाला होता. तेव्हा शिष्याने त्याच्यावर आपले हात ठेवले व प्रार्थना केली. तेव्हा यहोवा देवाने अन्य धर्मीयांसुद्धा पवित्र आत्मा दिला.
याचा अर्थ बाप्तिस्मा झाल्यानंतर सुद्धा पवित्र आत्मा यहोवा देवा देत नाही, तर त्याच्या इच्छेप्रमाणे त्याच्या आज्ञा व नियम पाळतो त्यांना तो आपला पवित्र आत्मा देतो की ज्यामुळे ते यहोवा देवाची स्तुती, आराधना व चमत्कार करतील. आज भारतामध्ये अन्य धर्मीय पास्टरकडून यहोवा देव चमत्कार घडवून आणत आहे. त्यासाठी मोठा समुदाय यहोवा देवाची स्तुती आराधना करण्यासाठी येत असून त्यांच्या समस्या व आजार व चिंता यहोवा देव त्याच्या पवित्र आत्म्याकडून दूर करतो. कारण पास्टर बायबलच्या नियमाप्रमाणे यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करतात. वर दिलेल्या संदर्भावरून आत्मा व श्वास पृथ्वीतल्या प्रत्येक माणसाला दिलेला आहे, त्यामुळे ते जिवंत आहेत. परंतु पवित्र आत्मा यहोवा देवाचे कार्य करण्यासाठी त्याच्या इच्छेने तो देतो. त्याचा द्वेष करू नका किंवा त्याच्याविषयी गैरसंभाषण करू नका, कारण ते संभाषण यहोवा देवाच्या व पवित्र आत्म्याच्या विरुद्ध होईल. व येशू ख्रिस्ताच्या आज्ञेप्रमाणे पवित्र आत्म्याविरुद्ध केलेले भाष्यही माफी होत नाही, कारण ते यहोवा देवाचा शब्द सांगतात. म्हणून अशा लोकांचा अनादर करू नका, तर यहोवा देवाची स्तुती आराधना करा. येशू ख्रिस्ताला 7 पवित्र आत्मे दिले होते, तसेच शिष्यांना देखील पवित्र आत्मा दिला. पवित्र आत्मा हा यहोवा देवाच्या आज्ञेने दिला जातो. मग येशू ख्रिस्त देव आहे काय? तर नाही. पवित्र आत्मा देव आहे का? तर नाही. संत स्वतःच्या शक्तीने काहीच करत नाही, तर यहोवा देवाचा पवित्र आत्मा त्यांच्याकडून कार्य करून घेतो. मग संतांची स्तुती आराधना करायची का? तर नाही, कारण त्याने त्याचे कार्य करण्यासाठी अन्य धर्मीयांना पवित्र आत्मा दिलेला आहे. तो आपल्याला कसा मिळेल? आपण कुठे चुकतो याबाबत बायबलविषयी आपण शिकवतो का व शिकवले काय? तर आपल्याला पवित्र आत्मा मिळण्यासाठी यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून यहोवा देवाकडे त्याचा पवित्र आत्मा मिळण्यासाठी येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने प्रार्थना करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah. Thanks.